प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
आणि माझं आव्हान आहे शेजारच्या आमच्या नेत्यांना, आज जे लोक तुमच्याकडे मतं मागायला येणार आहेत यांना मतं मागायचा सुद्धा अधिकार नाही. हे जे आज शेजारच्या कुबड्या घेऊन तुमच्यापर्यंत येत आहेत यांच्या गाडीचं डिझेल सुद्धा शेजारच्या भाड्याने चालू आहे. जे स्वतःच उधारीवर असतील ते तुमच्या मुलांना काय भविष्य देतील हा विचार तुम्ही केला पाहिजे. एकदा फक्त हिंमत करून सगळे बंधनं तोडा. जे जोरवानी करून दाखवलं, जे कोल्हेवाडीने करून दाखवलं, जे रहीमपूरनी करून दाखवलं, जे पानोडीने करून दाखवलं, ते आता कनोलीनी करून दाखवायची वेळ आलेली आहे. कनोलीनी हे मतदानातून सिद्ध करावं की आम्ही आता जागे झालोय, आमचा गैरसमज दूर झालाय, आम्ही आता विकासाच्या पाठीमागे आहोत. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना सत्तर टक्के मतदान हे कनोली गाव टाकणार आहे शब्द तुम्ही या ठिकाणी दिला पाहिजे. हा निश्चय तुम्ही केला पाहिजे. एकदा त्या सत्तर टक्क्याच्या ब्रॅकेटच्या पुढे निघा, तुमचं एकही कामाचा अर्ज माझ्या हातातून मोकळा जाणार नाही हा शब्द सुजय विखे पाटील तुम्हाला द्यायला इथं आलेला आहे. केलेल्या कामाच्या जीवावर मतं मागतोय, केलेल्या कामाच्या आधारावर तुमच्या पुढे आलोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून सावध राहून आपल्याला पुढे जाऊन विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून एक विकसित कनोली आणि कनोलीचे राहिलेले बाकी सगळे काम पूर्ण करण्याचा निश्चय आपण मिळून करूया.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.